Hi friend, MH Food Diary YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुंबई शिवडी येथे आलेलो आहे. इथे मिळतो विठ्ठल वडेवाले चुलीवर वडापाव. मुंबईमध्ये मिळतो चुलीवरती वडापाव. आपण विचारही करू शकत नाही की मुंबईमध्ये मिळू शकत असेल चुलीवरती वडापाव. होय मित्र, पण इथे मिळतो शिवडीमध्ये, मुंबई येथे. तर आपण या ठिकाणी मुंबईमध्ये किंवा मुंबईमधलाच असाल आणि शिवडीमध्ये आला तर नक्की या ठिकाणी भेट द्या. शिवडी रेल्वे स्टेशनच्या बाजूला विठ्ठल वडेवाले या ठिकाणी खूपच चविष्ट आणि एक नंबर क्वालिटी. विठ्ठल आजोबांनी जवळपास 70 ते 75 वर्षापूर्वी सुरू केलेला हा वडापाव आहे. आता त्यांची तिसरी पिढी हा त्याच जोमामध्ये आणि त्याच जोशमध्ये आणि त्याच क्वालिटीमध्ये हे वडापाव देण्याची वडापाव देतात. तर आपण या ठिकाणी बरं का बघू शकतो नुकती आग, आग म्हणजे आग दुरळाच बरं का. या ठिकाणी चुलीवरील आगच बघू शकतो आपण. या पद्धतीने एवढ्या भारी पद्धतीने निना ही प्रोसेस त्याच पद्धतीने चालू ठेवलेली आहे. तर आपण आता बघूया आता त्यांची वडापाव बनवण्याची प्रोसेस या ठिकाणी चालू आहे. बटाटा क्रशिंगची प्रोसेस चालू आहे. तर आता या ठिकाणी बटाटा क्रशिंग चालू आहे आणि यांचे वडे बनवण्याची प्रोसेस सुद्धा आपण इथे दाखवतो. आता त्या बटाटे क्रशिंग झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद ऍड केलेली आहे त्यांनी. हळद ऍड करून झालेली आहे, बघू शकतो आपण या ठिकाणी. आता हळद ऍड करून झाल्यानंतर हा त्यांचा सिक्रेट मसाला आहे वड्याचा. हाच तर त्यांच्या वड्याची खासियत आहे बघा. सिक्रेट मसाला ही त्यांची स्पेशालिटी आहे. ही आपल्याला या ठिकाणी वडापाव खाण्याला येण्यास प्रवृत्त करते.
उसमें मिक्स है सब.
तर आपण या ठिकाणी जरूर भेट द्या. आणि आपण दिल्ली, हैदराबाद, चेन्नई, गुजरात कुठून पण येत असाल मुंबईला, तर मुंबईला आल्यानंतर शिवडीला नक्की भेट द्या. शिवडी रेल्वे स्टेशनच्या बाजूला विठ्ठल वडेवाल्यांच्याकडे या आणि हा वडापाव याचा आनंद घ्या. खूपच एक नंबर क्वालिटीचा वडापाव आहे बरं का. आता बघू शकता याच्यामध्ये कोथिंबीर एकदम क्वांटिटीमध्ये कोथिंबीर ऍड केलेली आहे. आणि आता हे मिक्स करायची प्रोसेस चालू आहे. वड्याचा मसाला आलूमध्ये मिक्स करायची प्रोसेस चालू आहे.
विट्ठल वड़े वाला मतलब उनका वो दादाजी का नाम है.
आपले शिंदे फॅमिलीने खूपच एक नंबर जुन्या पद्धतीची पारंपरिक पद्धतीची चुलीवरील वडापावची ही परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि ती पण मुंबईमध्ये ठेवणं बरं का मित्र, एक नंबर, एक नंबर म्हणजे एकच नंबर मित्र. तर या ठिकाणी चुलीवरील वडापाव मिळतो, बघू शकतो आपण. हे वडे बनवण्याची प्रोसेस चालू आहे या ठिकाणी. विठ्ठल आजोबांनी, विठ्ठल शिंदे आजोबांनी या ठिकाणी जवळपास 70 ते 75 वर्षापूर्वी हा वडापावचा शॉप चालू केला. आता त्यांची तिसरी पिढी तो शॉप चालवत आहे आणि त्याच पद्धतीने आणि त्याच क्वालिटीमध्ये आणि त्याच टेस्टमध्ये हे वडापाव आपल्याला देतात. बघू शकतो या ठिकाणी वडे बनवण्याची प्रोसेस चालू आहे. वडा बनवण्याची यांची पद्धत बघा, त्याच साईजमध्ये परफेक्ट वडापाव बनतो. कुठल्याही मशीनच्या साच्यामध्ये बनवला जात नाही. त्याला म्हणतात प्रोसेस आणि टेक्निक आणि एक्सपिरियन्स. 70 वर्षाचा एक्सपिरियन्स उगाच म्हणत नाहीत भाऊ.
बघू शकतो या ठिकाणी असे वडे बनवण्याची प्रोसेस चालू आहे. एक नंबर वडापाव शिवडी येथे. तर आपल्या MH Food Diary चॅनलला सबस्क्राईब करा. असेच वेगवेगळ्या पद्धतीचे आणि अनोखे आणि एकदम भारी फूड्स आपल्याला आपला चॅनल दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा नक्कीच. MH Food Diary. आता हे वडे तळण्याची प्रोसेस चालू आहे मित्रांनो, बघू शकतो. चुलीवरती वडापाव बनवणे म्हणजे पण काय एक खूपच हार्ड वर्क बरं का मित्र, कारण की कसं आहे, त्याच्या चुलीचं टेम्परेचर आहे ना खूपच हाय असतं आणि त्या टेम्परेचरच्या बाजूला बसून असे वडापाव तळायचे म्हणजे खूपच हाय टेम्परेचर बसायचे, एकदम जोरात जोमाची गोष्ट आहे बरं का मित्र. कसं आहे, गॅस भट्टीवरती बनवण्याची प्रोसेस खूप सोपी, पण हे चुलीवरती बनवण्याची त्याची आग त्या पद्धतीने मेंटेन राहणे गरजेचे आहे, टेम्परेचर त्या पद्धतीने मेंटेन राहणे गरजेचं आहे. त्याच पद्धतीने ते व्यवस्थित फ्राय केले जातील. जास्ती आग असेल तर ते करपले जातील. तर ते व्यवस्थित मेंटेन करणं म्हणजे ती एक मोठी कला आहे मित्र. तर चुलीवरती वडापाव त्याच्यामुळे तर तिथे टेस्ट येते ना एक नंबर. आपण बघू शकतो या ठिकाणी चालू आहे वडे फ्राय करण्याची प्रोसेस. ही गोष्ट आपल्याला बरं का कुठल्याही 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा भेटणार नाही, ती मिळते शिवडी येथे, मुंबई शिवडी येथे. मुंबईची खासियतच आहे मित्रांनो. अजूनही जुन्या जुन्या परंपरा जपून ठेवल्यात बरं का मुंबईमध्ये. आपण येऊन याचा आनंद घ्यावा. आपला MH Food Diary आपल्याला अशाच प्रकारचे वेगवेगळे आणि एकदम स्पेशल फूड दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपल्या चॅनललाही थोडा प्रोत्साहित करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्र. तर बघू शकतो आपण या ठिकाणी खूपच एक नंबर वडे तळायची प्रोसेस चालू आहे. अशा प्रकारे विठ्ठल वडेवाले यांच्या शिवडी येथे आपण येऊन याचा आनंद घ्यावा.
गरम गरम खायला बरं वाटतं रे ते.
दादांची स्माइल पण बघू शकतो, एकच नंबर बर का.
पॅकिंग करायचं, बाकीचं कसं आईस वगैरे टाकून द्यायचं आयटम.
अरे स्माइल तर त्या वड्यामध्ये टेस्ट अजून वाढवते बरं का भाऊ. कसं आहे, हाताची चव प्रेमाने बनवलेल्या गोष्टीनी ते फूडला एकच अंबर अजून चव वाढवतो बरं का. अजून बघू शकतो आपण या ठिकाणी हे वडे आता फ्राय करायची अजून प्रोसेस चालू आहे. ते विठ्ठल वडे यांच्या येथे दोन प्रकारचे वडे भेटतात, एक आलू वडा आणि दुसरा दाल वडा आणि एक मिरची. अशी 20 रुपये याची प्राइस आहे. आणि हा वडापाव जवळपास 70 ते 75 वर्षापूर्वी चालू केला, त्यावेळी अवघ्या 3 आण्यामध्ये हा वडापाव मिळत होता. 3 आण्यापासून ते 20 रुपये असा यांचा प्रवास आहे. 70 वर्षाचा प्रवास आहे हा.
70 ते 75 वर्षाचा प्रवास. आपल्याला माहित सुद्धा नसेल तीन आणे म्हणजे ते किती आणि कसे असायचे. आणि तेव्हापासून हा वडापाव या ठिकाणी राज्य करत आहे आपण असं म्हणू शकतो नक्की, कारण की खूप लांबून लांबून लोक येतात बरं का वडापाव खाण्यासाठी. भायखळा, विटी, दादर, वडाळा आणि मर्सिडीज मधून सुद्धा लोक येतात बरं का वडापाव खाण्यासाठी. आम्ही बघितलेलं आहे. एकच नंबर. हा डाळ वडा बघा काढलेला गरम गरम, बघू शकतो डाळ वडा. हा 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 नुकती आग बरं का मित्रांनो, दुर्रा म्हणतात नाही ते यालाच, नुकती आग. एकच नंबर, नाद करायचा नाही मित्रांनो, एकच नंबर. आता या मिरच्या फ्राय करायच्या चालू आहेत बरं का, बघू शकतो मित्र. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन सबस्क्राईब करून घ्या. आपण अशाच नवीन नवीन अजून शोधामध्ये राहत जाऊ आणि अशा गोष्टी आपल्याला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू. जवळपास खूपच कमी लोकांना माहित असेल बरं का, चुलीवरती वडापाव शिवडीमध्ये मिळतो. तर आता आपल्या चॅनेलद्वारे लोकांना माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत आहे, तर आपणही थोडंसं शेअर करून अजून लोकांपर्यंत ही माहिती पुरवावी ही आपल्याला विनंती आहे. हे बघू शकतो मिरची फ्राय करायची, मिरची फ्राय करून देतात बरं का इथं. बेसनमध्ये डीप करून मिरची फ्राय करून मिळते, डायरेक्ट मिरची नाही बरं का. नाद करायचा पण आपला कुठे. विठ्ठल वडेवाले क्वालिटीच देणार, एकच नंबर क्वालिटी शेवटच.
अरे भाई जो खाना इधर ही खा, गरम गरम खा भाई.
तर या ठिकाणी
देख उधर जाके खाएगा ना 10 जन देखेंगे, अच्छा नहीं लगेगा, जो खाना इधर ही खा.
बघू शकतो. आता हा वडापाव बघा आपण, याच्यामध्ये ना ती त्यांची एक स्पेशल चटणी, ग्रीन चटणी, लाल तिखट, दाल वडा, आलू वडा आणि एक मिरची बघू शकतो.
हम लोग यूट्यूब पे फेमस होने वाले दाल वड़ा है, बहुत टेस्टी है इनका, बोले तो बनता है, भट्टी पे अच्छा है, आप खा के देखो कभी आओ. कुछ बोलो.
बोलतात फाटक, फाटक बंद होते, फाटक क्रॉस करून गाडी तिकडं त्या साईडला लावून यायला लागले बघा. चव खेचून येते भाऊ, चव असती ना ती कुठे नाही माणसाला खेचून आणते. या ठिकाणी बघू शकतो त्यांचे दालवडे अशा प्रकारे हाफ फ्राय करून ठेवलेले आहेत, परत डबल फ्राय करून ते सर्व करतात. विठ्ठल वडेवाले भट्टी वडापाव, चुलीवरील वडापाव, भट्टी वडापाव, चुलीवरील वडापाव शिवडी येते, मुंबई शिवडी येते. मिरची फ्राय करून झालेली आहे, बघू शकतो आपण.
ही आग आणि टेम्परेचर चेक करण्याची एक प्रोसेस आहे. एक्सपिरियन्स हो, एक्सपिरियन्स म्हणतात त्याला. बघू शकतो परत हे कंटिन्युअसली बरं का, हे वड्याची एक अशी परात येतेच, फ्राय केले जातात आणि ते संपतात पण. ही कंटिन्युअसली प्रोसेस चालूच राहते बरं का या ठिकाणी. गरम गरम वडापाव आपण आल्यानंतर 2-4 इतर रपाटल्याशिवाय जातच नाही की राव. 2-4 वडापाव म्हणजे काय हो, अहो असं टेस्टी वडापाव नंतर 2-4 वडापाव खायलाच लागतात की राव. स्पेशल वडापाव मुंबईचा खास एकदम एक नंबरचा वडापाव बघू शकतो आपण या ठिकाणी. विठ्ठल वडेवाले शिवडी येथे. तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा विसरू नका. MH Food Diary like करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही सुद्धा आपल्याला नवीन नवीन अशा कुठे कुठे स्पेशल गोष्टी असतात, अनोख्या चांगल्या फूड क्वालिटी एक नंबर टेस्टच्या, कमेंट करा, जरूर आपण तिथे व्हिजिट करू आणि आपल्या व्ह्युअर्सना अशाच प्रकारच्या नवीन नवीन गोष्टी दाखवत जाऊ. कसं आहे, आपल्या व्ह्युअर्सना चांगल्या क्वालिटीचा आणि एकदम बेस्ट फूड दाखवणं हा तर आपल्या चॅनलची खासियत. आपण सुरुवातच या पद्धतीने करायची आहे बरं का मित्र. प्रोसेस बघू शकतो वडा फ्राय होण्याची, तळण्याची प्रोसेस. ही वडा बघा कसे आहे, बघू शकतो आपण या ठिकाणी. एकच नंबर शिवडी येथे विठ्ठल वडेवाले. इकडे ह्या भाऊंचा हात कंटिन्युअसली असा चालूच असतो बरं का, वडे भरायचे की सर्व करायचे, वडे भरायचे की सर्व करायचे. आणि इकडे ह्या दुसऱ्या भाऊंचा भट्टीवरती वडे बनवण्याची प्रोसेस चालूच असते. बाकी दुसरे लोक जे रिक्वायर मटेरियल आहे ते त्या त्यावेळी आणून देतच राहतात. या ठिकाणी बघू शकतो आपण हे फ्राय केलेले वडे आता काढले जात आहेत. जर 0 मिनिटात हे वडे खतम बुलेटच्या स्पीडमध्ये.
तर हे भाऊ आलेले आहेत भायखळ्यावरून. भाऊ, टेस्ट एकच नंबर बरं का. एक भायखळवरून येणं ही त्यांची टेस्ट सांगून जाते बरं का. हे काका बघा, वडापावचा कसा आनंद एक नंबर घेतायत. एकदम आनंद घेत खायचा.
उद्या ग्राउंडवर यायचे ना.
खूप लांबून लांबून आणि सगळ्या प्रकारचे लोक इथे येतात वडापाव खायला. बघू शकतो आपण विठ्ठल वडेवाले, शिवडी येथे विठ्ठल वडेवाले. जरूर एकदा विजिट करा. एकदा आल्यानंतर आपण पुन्हा पुन्हा नक्की येथे भेट देणार. भट्टीवरील वडापाव खाण्यासाठी शिवडी येथे चुलीवरील वडापाव.
पैसा मार, ॲडव्हान्स है क्या? ॲडव्हान्स है.
बघू शकतो आपण या ठिकाणी चुलीवरील वडापाव. आपण हे ट्राय करून बघितला, एकच नंबर क्वालिटी बरं का, एकच नंबर, विषयच नाही. या पद्धतीचा वडापाव याच्यामध्ये असतात आलू वडा, दाल वडा आणि एक मिरची आणि ग्रीन चटणी. ही मिरची आहे यांची हाफ फ्राय करून ठेवलेली, बघू शकतो आपण या ठिकाणी. तर आपल्या MH food diary चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ अशी शेअर करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्ह्युअर्सला याची आनंद ह्या फूडचा घेता येईल. ही चटणी आहे ती बघू शकतो आपण. तर मित्र, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. MH food diary follow करा. या ठिकाणी शिवडी येथे, मुंबई शिवडी येथे विठ्ठल वडेवाले या ठिकाणी भेट देऊन जरूर याचा आनंद घ्या. खूपच एक नंबर क्वालिटीचा वडापाव मिळतो. विठ्ठल वडेवाले भट्टी वडापाव स्पेशल, शिवडी 400015, मुंबई. हा हा हा, बघा बघा, क्वालिटी बघा. आले ना तोंडाला पाणी सुटल अशी एक नंबर चव आहे. धन्यवाद, thank you, subscribe.